बावरे मन भाग बावीस. दिव्याला खूप उलट्या होतात. अधिराज तिच्या मागे जातो. अधिराज बोलतो, दिव्या काय झालं, तू ठीक आहे ना? थांब मी डॉक्टरांना बोलवतो. अधिराज डॉक्टरांना फोन करून बोलवतो. डॉक्टर दिव्याला चेक करतात. डॉक्टर बोलतात, कॉंग्रॅच्युलेशन अधिराज, गुड न्यूज आहे, तुम्ही पापा होणार आहे. दिव्या बोलली, अधिराज उद्या आपली हळद आहे. अधिराज बोलतो, हो, सध्या तर आपण कोणाला सांगूच नाही. सकाळी उठून सगळे आपापल्या कामाला लागले. आकाश बोलतो, आता तर आपल्यासमोर येत आहेत केशव. लागला ना शॉक? आता तुम्ही म्हणाल हा कसं काय आला, तुम्हाला समजेलच. केशवही छान नाचतो. एक एक करत सगळे नाचतात. आता मेन आपले कपल येतात. दिव्या प्रेग्नेंट असल्यामुळे अधिराज नाचायला नाही म्हणतो. नंतर सगळे एकत्र नाचतात. आज दिव्या आणि अधिराजची हळद असते. दिव्याने आज येल्लो कलरचा लेहंगा घातलेला असतो, तर अधिराजनेही येल्लो कलरचा कुर्ता पैजामा घातला होता. अधिराजला पहिले पाटावर बसवले जाते. सगळे एक एक करून त्याला हळद लावत असतात. समृद्धी आणि अमित अधिराजची उष्टी हळद घेऊन कुलकर्णी मेन्शनमध्ये जातात. समृद्धी बोलली, मग जाऊ बाई, लावायची का माझ्या धीराच्या अंगाची उष्टी हळद? बिचारा माझा धीर ना तुला बघण्यासाठी वेडा झाला आहे. दिव्याला चिडवत असतात. दिव्याही लाजत असते. सगळे तिला हळद लावतात. राम तिच्या जवळ येतो. तिला हळद लावताना त्याच्या डोळ्यात अश्रू जमा होतात. राम बोलतो, माझं पिल्लू कधी मोठं झालं कळलंच नाही मला. दिव्या बोलली, दादू तू रडू नको ना, मला पण रडू येतं मग. मी कुठेच जाणार नाही तुला सोडून. नीलम बोलली, अहो तिला रडवू नका, नाहीतर तिचा नवरा येऊन आपल्याला ओरडेल. सगळे हसत होते. अमित आणि समृद्धीही निघून जातात. दिव्या आंघोळ करून बाहेर येते. राम तिच्यासाठी जेवणाचं ताट घेऊन येतो. दिव्या बोलली, दादू ये जेवण घेऊन आलास ना, आज तूच मला भरव. राम बोलतो, हो मग आज मी तुलाच मीच भरवणार. दिव्याला खाऊ घालत असतो. नंतर तिला मेडिसिन देऊन तिला झोपायला सांगतो. दिव्याही त्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपते. रात्री बाराच्या आधी अधिराज दिव्याला भेटायला येतो. दिव्या झोपली होती. हळूच तिच्या जवळ जाऊन तिला चेक करतो, जागी आहे का. तोपर्यंत तो त्याची तयारी करतो. अधिराज तिच्या जवळ येत अधिराज बोलतो, दिव्या उठ बच्चा, बघ मी आलो.
दिव्या डोळे किलकिल करत उघडत असते. अधिराज तिच्या टॉप वर करून तिच्या पोटावर किस करतो. त्याच्या ओठांच्या स्पर्शाने तिला जाग येते. दिव्या बोलली, अधिराज तू यावेळी इथे? अधिराज तिच्या ओठांवर किस करत, happy Valentine day my wife. Divya बोलली, happy Valentine day my hubby. अरे वा, छान तयारी केली आहेस तू. अधिराजने पूर्ण बेडरूममध्ये कॅन्डल लावले होते. दिव्या ते बघून खुश झाली. अधिराज बोलतो, हो मग माझी बायको मला खुश हवी आहे. उद्या आपण कायमचे एक होणार आहेत, तेही सर्वांच्या संमतीने. आणि आता तर आपण एकटे नाही आहोत, माझी प्रिन्सेसही आहे की आपल्यासोबत आयुष्यात. दिव्या बोलली, तुला बरं माहिती आपल्याला मुलगीच होणार आहे ते, मुलगाही होऊ शकतो ना? अधिराज बोलतो, मला मुलगीच हवी आहे आणि दिसायला तुझ्यासारखी एकदम गोड. उद्या आपण लग्न झाल्यावर आपल्या घरातल्यांना ही गोड बातमी द्यायची. बिझी मॉम खूप खुश होतील, माहिती आहे का तुला? दिव्या बोलली, हम्म, तू एवढी रिस्क घेऊन का आलास? असं हळद लागल्यावर जातं नाही बाहेर कुठे. कुणाला माहिती पडलं तर रागवतील ना तुला. काय म्हणतील, एक दिवस बायकोशिवाय राहू नाही शकत हा. अधिराज बोलतो, ओरडेल तर ओरडेल, मी नाही घाबरत. बायकोशिवाय करमत नाही हे खरं आहे. आजची रात्र मग तुला कुठेच जाऊ देणार नाही. अधिराज परत तिच्या ओठांवर ओठ टेकवून एक डीप किस घेतो. दिव्याही त्याला मिठी मारून बसलेली असते. दिव्या बोलली, अधिराज मला लवकर घ्यायला ये, मी आणि आपलं बाळ तुझी वाट बघू. हं. अधिराज बोलतो, मी निघू आता, तूही झोप आता, जास्त दगदग करू नकोस. हां, भेटू उद्या. दिव्या बोलली, नीट जा, पोहोचला की मला कॉल कर. अधिराज निघून जातो. दिव्या झोपून जाते. आज त्या दोघांचं लग्न होतं. दिव्याही उठून आंघोळ करून येते. नीलम आणि श्वेता तिच्या रूममध्ये येते. श्वेता बोलली, दिव्या आवरलं का तुझं? आता थोड्या वेळात मेकअप आर्टिस्ट येईल तुला तयार करायला. नीलम बोलली, तू काही खाऊन घेतेस का? तुला मेडिसिनही घ्यायची आहे. दिव्या बोलली, नको, काहीच खावंसं वाटत नाही आहे. अगं तुला माहिती आहे ना, सध्या जेवणाच्या वासानेही मळमळ होते मला. नीलम बोलली, प्रेग्नन्सीमध्ये होतं असं बाळा, तुला थोडंसं तर खावं लागेलच ना. माझा नवरा मला ओरडेल. हं. दिव्या बोलली, बरं आण, खाते. तुझ्या नवऱ्याचं माहीत नाही, पण माझा नवरा मला नक्की ओरडेल. दिव्या थोडं खाऊन घेते. राम सगळी तयारी बघत होता. त्याच्या लाडक्या बहिणीचं लग्न होतं. दिव्याला तयार करायला मेकअप आर्टिस्ट आलेली असते.
तर इकडे पाटील मेन्शनमध्ये अधिराज अजून झोपलेला असतो. त्याची मॉम त्याला उठवायला येते. आधीची मॉम बोलली, आधी उठ बाळा, आज तुझं लग्न आहे ना आणि तू झोपला आहेस, अजून उठ पटकन. अधिराज बोलतो, मॉम झोपू दे ना थोडा वेळ. मॉम बोलली, तू झोप, दिव्याला सांगते मी, अधिराज नाही आला तुला घ्यायला असं. अधिराज पटकन उठून बसतो. मॉम ही त्याला बघून हसत असतात. अधिराजही लाजून केसातून हात फिरवतो. तोही आवरायला निघून जातो. अमित आणि आलोक त्याच्या रूममध्ये येत त्याला शेरवानी काढून ठेवतात. दिव्या छान तयार झाली होती. तिच्या चेहऱ्यावर नवरीचं तेज झळकत होतं. लाल लेहंगा, गळ्यात डायमंडचा भरीव नेकलेस, केसांचा आंबाडा बांधून त्यात डायमंडचा मांग टिका, कानात डायमंडचे कानातले, हातात लाल चुडा, त्यात क्लिरे, कपाळावर टिकली, परफेक्ट मेकअप, ओठांवर डार्क रेड लिपस्टिक. खूप सुंदर दिसत होती दिव्या. नीलम बोलली, वाह काय दिसते आहेस सुंदर. श्वेता बोलली, अधिराजचं आज काही खरं नाही बाबा. आकाश, परिमल आणि कुणाल आत येतात. आकाश बोलतो, अरे वा, आज दिव्या छान दिसते आहे. तुला बहीण मानलं नसतं ना, आज तुला पळवून नेलं असतं मी. परिमल बोलतो, हो म्हणजे अधिराजने तुझा जीव घेतला असता समजलं. श्वेता बोलली, अरे आवाज येतो आहे, बारात आली, चला बघूया आपण. अधिराजची वरात नाचत गाचत येत असते. अधिराजही घोड्यावर बसून येतो. आज तोही राजबिंडा दिसत असतो. डिझायनर शेरवानी, सफेद पायजमा, गोल्डन फेटा, गळ्यात मोत्याची माळ, पायात मोजडी. तो घोड्यावरून उतरताच श्वेताची आई त्याला ओवाळून घेतात. अधिराजची नजर दिव्याला शोधत असते. तेवढ्यात पंडितजी पंडितजी बोलतात, नवऱ्या मुल मुलाला घेऊन या. अमित अधिराजला घेऊन मंडपात येतो. विधी सुरू होतात. नंतर नीलम आणि श्वेता दिव्याला घेऊन येतात. अधिराज तर तिला बघतच राहतो. त्याची नजर हटतच नसते. दिव्या त्याला तर असं बघून लाजते. दोघे एकमेकांच्या गळ्यात हार घालतात. पंडितजी बोलतात, दोघांनी फेरे घ्यायला उभे राहा. दोघे उभे राहतात. हातात हात देत दोघे सात फेरे घेतात. अधिराज तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि भांगेत सिंदूर भरतो. राम आणि नीलम दिव्याचं कन्यादान करतात. राम बोलतो, अधिराज, मी माझ्या बहिणीला फुलासारखं जपलं आहे आणि मला माहिती आहे तूही जपशील. तिला खुश राहा.
दोघे आणि येणाऱ्या बाळाची काळजी घ्या. अधिराज बोलतो, तुम्ही नका काळजी करू, मी जपेल तिलाही आणि आमच्या बाळालाही. समृद्धी बोलली, चला सगळ्यांचाच आशीर्वाद घ्या. अधिराज आणि दिव्या मोठ्यांच्या पाया पडतात. आता वेळ असते ती बिदाईची. दिव्या आज रडत असते. तिच्या रामदादूही तिला मिठी मारून रडत असतो. अधिराजलाही वाईट वाटत असतो. दिव्याला रडताना बघून राम तिला गाडीत नेऊन बसवतो. अधिराजही दिव्याच्या बाजूला जाऊन बसतो. तिला रडताना बघून अधिराज बोलतो, रडू नको पिल्लू, तुला त्रास होईल हं? अधिराज तिच्या पोट बोटात त्याची बोट अडकवतो. दिव्याही अधिराजच्या खांद्यावर डोकं टेकवते. थोड्याच वेळात ते पाटील मेन्शनमध्ये पोहोचतात. दिव्या आणि अधिराज गाडीतून उतरतात. समृद्धी दाराजवळ उभी राहते. दोघांना ओवाळते. दिव्या कलश पायाने पाडून घरात प्रवेश करते. तर मग कसा वाटला आजचा भाग? झालं बाबा एकदाच दोघांचं लग्न. आता बघू आपण पुढे काय होतंय ते. तर व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.